हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघू शकताय, आज आहे सुट्टी, आज आहे रविवार. तर आज माझी सकाळची देवपूजा आवरून झालेली आहे सगळी व्यवस्थित आणि आज मला तुमच्यासोबत अगदी स्पेशल असा व्लॉग शेअर करायचा आहे. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जे निमंत्रण आहे 22 जानेवारीला, 22 जानेवारी 2024 या दिवशी प्रभू रामचंद्रांची मूर्ती गर्भगृहामध्ये विराजमान होणार आहे, प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्यानिमित्ताचं निमंत्रण आलेलं आहे आणि मंगल अक्षदासुद्धा आलेलं आहे. तर त्याचं काय करायचं हे मी जे काका द्यायला आलेले त्यांना विचारलं, तर त्या काकांनी मला सांगितलं. त्या काय सांगितलं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या सगळ्यात आधी की हे मंदिर होतं आहे जे आपलं हिंदू धर्माचं, राम हा अगदी आपण श्रीरामांना अगदी पूजनीय मानतो. त्या श्रीरामांचं तिथे परत प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि इतकं भव्य असं मंदिर आपण बनताना बघणार आहोत. ही सगळ्यात मोठी गर्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी. म्हणजे जी आपली पिढी आहे, ज्या आपल्या पुढची किंवा मागची पिढी आहे, ज्या बघू शकतायत राम मंदिर बनताना, अगदी अभिमानाची गोष्ट आहे. तर तुम्ही बघू शकतायत की त्यांनी निवेदन दिलेलं आहे. विश्वभरातील रामभक्तांना निवेदन. माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या 22 जानेवारी 2024 सोमवार, पौष शुक्ल द्वितीय शके 1945 या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या निमित्ताने अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तरीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या राम भक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा, LED screen लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा. शंखा वाजवावे, घंटा वाजवाव्यात, आरती करून प्रसाद वाटप करावा. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. त्यांनी सर्व देवदेवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल. अनेक चॅनल्सवरती प्रसारित केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण आपल्या दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा होईल. आपणास विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी प्रभू श्री रामललांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळेत आपले सहकुटुंब क्षेत्र अयोध्येला यावे. निवेदन श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र. रामलला हम लाएंगे, पॉलिथीन नहीं लाएंगे, स्वच्छ अयोध्या धाम बनाएंगे. तर इतका असा सुंदर असा प्रभू श्रीरामांचा फोटो दिलेला आहे बाजूला. आणि काय काय आहे तिथे, म्हणजे कशा प्रकारे मंदिर बनवलं जातं आहे त्याची अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. श्रीराम जन्मभूमी मंदिराचे विवरण. मंदिर पारंपरिक नागरशैलीत बांधलेले आहे. मंदिराची उंची पूर्व पश्चिम 380 फूट, रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट. 3 मजली मंदिर, प्रत्येक मजल्याची उंची 20 फूट 21 फूट, एकूण 392 खांब व 44 दरवाजे. तळमजला गर्भगृह, भगवान श्रीरामांच्या बालस्वरूपातील श्री रामलला बालस्वरूपातील मूर्ती. पहिल्या मजल्यावरील गर्भगृह श्रीराम दरबार. एकूण 5 मंडळ, नृत्य मंडप, रंगमंडप, गूढमंडप, प्रार्थना मंडप, कीर्तन मंडप. खांब आणि भिंतीवर देवदेवता, नृत्यांगनांच्या मूर्त्या. 32 पायऱ्या, उंची 16.5 फूट. चढू पूर्वेकडून सिंह दरवाजा मार्गे प्रवेश होईल. अपंग आणि वृद्धांसाठी रॅम्प किंवा लिफ्टची व्यवस्था. चौफेर आयताकार भिंत, लांबी 732 मीटर, रुंदी 425 मीटर. प्रकारच्या भिंतीच्या दक्षिणेला हनुमान आणि उत्तरेकडील अन्नपूर्णा देवीचे मंदिर. मंदिराच्या दक्षिणेकडील पौराणिक सीताकूट प्राकाराच्या बाहेर दक्षिणेकडील प्रस्तावित महर्षी वाल्मिक, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि देवी अहिल्या. नैऋत्य भागात नवरत्न कुबेर टेकडीवर असलेल्या शिवमंदिराचा जीर्णोद्धार आणि रामभक्तांचा जटायू राजाच्या पुतळ्याची स्थापना. सूचना: 1 ते 15 जानेवारी 2024 हे अभियान अयोध्या येथे श्री रामललांचे दर्शन घेण्यासाठी अक्षदा देऊन निमंत्रणाचे अभियान आहे. या काळात मंदिरासाठी कोणीही निधी संकलन होणार नाही. त्यांना निधी मंदिराकरता द्यायचा आहे त्यांनी ऑनलाईन निधी पाठवावा. कार्यकर्ते रोख किंवा चेकने स्वीकारणार नाहीत, नोंद घ्यावी. तर या पद्धतीचं पूर्ण त्यांनी निमंत्रण किंवा त्याबद्दलची पूर्ण माहिती असं दिलेलं आहे. त्यानंतर अगदी छान असा मंदिराचा फोटो दिलेला आहे, बघू शकताय तुम्ही. श्रीराम जन्मभूमी निर्माणाधीन मंदिर अयोध्या. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या आहेत त्या अक्षदा. या अक्षदासुद्धा दिलेल्या आहेत. तर त्या काकांना विचारल्यानंतर त्या काकांनी सांगितलं की 22 जानेवारीच्या दिवशी आपण जो प्रसाद बनवणार आहोत किंवा खिचडी बनवणार आहोत त्यात ह्या अक्षदा मिक्स कराव्यात किंवा देवासाठी वापराव्यात. पण त्या अक्षदा जर तुम्ही खिचडी बनवण्यासाठी वापरत असाल तर तो एक प्रकारचा प्रसाद तयार होतो. तो प्रसाद तुम्ही तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी ज्यांच्यापर्यंत ह्या अक्षदा पोहोचू शकल्या नाही किंवा तुमचे सहकारी, म्हणजे त्या काकांचं म्हणणं होतं की तुमच्या घरी जर कोणी पेपरवाला, दूधवाला वगैरे असे कोणी येत असतील तर त्यांनासुद्धा तो प्रसाद आवर्जून द्यावा. जर तुमच्याकडे ही पत्रिका आलेली असेल तर आवर्जून ह्या गोष्टी सगळ्या करा. आणि तुम्हा सर्वांनासुद्धा शुभेच्छा. आणि आवर्जून त्या दिवशी दिवाळी असल्याप्रमाणे सगळ्यांनी साजरी करायला हवी. खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठीही. तर चला तर मग तुमच्या घरी पण आल्यात का ह्या अक्षदा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.